पालेभाज्याचा कुठलाही भाजीचा प्रकार केलं तर लहाने काय मोठेसुद्धा नको म्हणतात. या पद्धतीने पालक मेथी मिक्स करून तुम्ही जर भाजी करताल तर सगळ्यांना नक्की आवडेल. साधी सोपी रेसिपी आहे, करायला साधी आहे पण खायला मस्त आहे. घरात असलेल्या साहित्यामध्ये तयार होतो आणि पटकन तयार होतो आणि तेवढ्याच लवकर संपणार सुद्धा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 3 कप इतकं मेथीची भाजी आणि 3 कप इतकं पालक घेतलेलं आहे, दोन्ही समप्रमाणात स्वच्छ निवडून धुवून घ्यायचं, त्यानंतर चिरून घ्यायचं. त्यानंतर यासाठी वाटण तयार करून घेऊया. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव कप फुटाण्याची डाळ आणि पाव कप तीळ घेतलेला आहे. तीळ जे आहे छान असं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर 4 चमचे इतकं मगजबी, 10 ते 12 काजू टाकून घेतलेला आहे आणि सोबतच 3 चमचे इतकं डेसिकेटेड कोकोनट टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच सुक्या नारळाचा किस. आणि त्याचबरोबर एक पाव कप इतकं दुधावरची साय आणि थोडंसं पाणी टाकून जमेल तेवढं बारीक असं याचं वाटण तयार करून घेतलं आहे. इथे तुम्ही बघू शकता मस्त वाटण तयार झालेलं आहे. आता इथे पहिल्यांदा पालक आणि मेथी दोन्ही आपल्याला वाफून घ्यायचं आहे किंवा थोडूशा तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. कढईमध्ये साधारण 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. पालक मेथी दोन्ही यामध्ये टाकून छान असं परतून घ्यायचं आहे, गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून थोडंसं नरम होईपर्यंत. सुरुवातीला जास्ती प्रमाणात जरी दिसलं, जसजसं आपण हे परतून घेतो तसतसं हे छान असं नरम होते आणि याचं प्रमाण कमी होतो. तुम्ही बघू शकता या पद्धतीने जेव्हा पालक मेथी छान असं परतले जाते त्यावेळेस आपल्याला हे कढईमधून काढून घ्यायचं आहे आणि थंड झालं की मिक्सरला बारीक असं फिरून घ्यायचं आहे किंवा थोडंसं ओबडधोबड फिरवलं तरीही चालतो. यासाठी ठेचा तयार करून घ्यायचा आहे. 8 ते 10 हिरव्या मिरच्या, 2 इंचाचं आलं, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या. आता फोडणी देण्यासाठी इथे मी कढईमध्ये साधारण 4 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर 4 मध्यम आकाराचे कांदे बारीक असं चॉपरला फिरवून घेतलेलं आहे किंवा तुम्ही चिरूनसुद्धा घेऊ शकता. आता कांद्याचा हलकासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला कढईमध्ये परतून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे. हलकंसं गुलाबी रंगावर झालं की यामध्ये टाकायचं आहे टोमॅटो. तर टोमॅटोसुद्धा साधारण 3 मध्यम आकाराचे होते, ते चॉपरला थोडंसं ओबडधोबड असं फिरवून घेतलेलं आहे किंवा टोमॅटो तुम्ही किसून घेऊ शकता. पिकलेले टोमॅटो घ्यायचं म्हणजे स्वाद छान येतो. टोमॅटोचा थोडासा आंबटपणा कमी होईपर्यंत आणि हलकंसं नरम होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर तयार करून घेतलेला हिरव्या मिरच्याचा ठेचा टाकून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर इथे आपण तयार करून घेतलेलं जे वाटण होतं ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. सोबतच इथे मी अर्धी वाटी पाणीसुद्धा टाकून घेत आहे, कारण यामध्ये आपण फुटाण्याची डाळ वापरली आहे, त्यामुळे लगेच कढईला चिटकू शकते किंवा करपू शकते. त्यामुळे त्यासाठी थोडंसं पाणी टाकून छान असं 1-2 मिनटं परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी गॅसचा फ्लेम कमीच ठेवायचा आहे. तर इथे मी पालक आणि मेथीसुद्धा मिक्सरला फिरवून घेतलेलं. तर या ठिकाणी तयार करून घेतलेलं वाटण, कांदा, टोमॅटो छान असं परतल्या गेलेलं आहे. पावडर मसाले टाकून घेऊया. इथे मी चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा हळद, चमचाभर गरम मसाला, अर्धा चमचा भाजलेले जिऱ्याची पूड टाकून घेतलेली आहे आणि सोबतच मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारण वाटीभर पाणी टाकून ते सुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं मीठ किंवा भाजीला जेवढं लागेल तेवढं मीठ इथे मी टाकून घेतलेलं आहे. सगळं पावडर मसाले भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पालक आणि मेथीची प्युरीसुद्धा यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि सोबतच आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. भाजी तुम्हाला कितपत दाटसर आणि पातळ आवडते त्यानुसार पाणी टाकू शकता. तर इथे मी 1.5 ग्लास इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला साधारण 1-2 मिनटं हे छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला झाकून शिजवायचं आहे, कारण थोडंसं हे दाटसर अशी भाजी आहे, अगदीच पातळ करायची नाही. गॅसवर याचे शिंतोडे पडू नये त्यासाठी मी झाकून शिजवत आहे. तर 2 मिनटं शिजवून घेतल्यानंतर इथे आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. तर मुठभर इतकी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा यावर टाकून घेतलेली आहे आणि सोबतच यावर तडका देऊया. तर तडका दिल्यामुळे दिसायलाही मस्त दिसते आणि खायलाही खमंग लागते. तर इथे मी तडका पॅनमध्ये साधारण 1-2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहे आणि 1 चमचाभर बॅडगी मिरची पावडर टाकून घेतलेली आहे. यामुळे रंग भाजीला छान येतो आणि दिसायलाही मस्त दिसते. लहाने मोठे दिसायलाही मस्त दिसलं तरच खायला आवडीने खातील, त्यासाठी थोडंसं दिसण्यासाठी इथे मी हे ट्राय केलेलं आहे. तर या ठिकाणी आता तडका यामध्ये टाकून मिक्स करून घेऊया. तयार झाली मस्त अशी आपली पालक मेथीची भाजी. एकदा या पद्धतीने ट्राय करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. किंवा अशा पद्धतीचा तडका एखाद्या बाउलमध्ये हे भाजी काढल्यानंतर वरतून टाकलं तरीसुद्धा दिसायला मस्त दिसते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.